बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकरच शेतात जायचं. दिवसभराचं काम आटपून संध्याकाळी घराकडे यायचा. आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचा अन कट्ट्यावर चक्कर मारून कट्ट्यावर चक्कर मारून जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचा, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे घेतले अन स्वतःसाठी इजार शिवली. धोंडूमामांनी इजार शिवली खरी, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. अरं, इजार जरा लांब झाली. चांगली चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडूमामाकडे जायचं म्हणजे, अगं, इजार जरा लांब झाली. चार बोटं कमी करून टाका घालतीस का? अहो, सकाळी सकाळी काय हे जेवण बनवायचं, गीताच्या शाळेत जायचं, मला नाही जमणार.